बुद्ध पौर्णिमे निमित्त पुरोगामी विचार मंच आणि संविधान संरक्षण समितीच्या वतीने बुद्ध वंदनेसह भगवान गौतम बुद्धांना अभिवादन जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती आणि बुद्ध पौर्णिमा हा दिवस त्यांना ज्ञानप्राप्तीचा दिवस आहे यावर्षी निमित्त सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी शहरातील पुरोगामी विचार मंच आणि संविधान संरक्षण समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात भगवान गौतम बुद्धांची दोन हजार पाचशे सत्त्याऐंशीवी जयंती निमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करून सामूहिक बुद्धवंदना सादर करून अभिवादन करण्यात आले या प्रसंगी चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास देखील सर्व उपस्थित ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या हस्ते पुष्पार्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी उपस्थित सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी जगाला युद्ध नको बुद्ध हवा अशा घोषणा देखील दिल्यात यावेळी संविधान गाळणकर तथा ज्येष्ठ मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते मुख्य संपादक माननीय एकनाथ सर जगात सर्वच देशांनी आपली लष्करी शक्ती एकाहून एक बनवलेली आहे परंतु एकाने दुसऱ्याचा धाग बाळगल्याने जगात शांतता निर्माण होईल अशी अवस्था नाही आहे केवळ बुद्धाची शिकवण आणि बुद्धाचा मार्ग हाच असा एक आहे की ज्याला जगामध्ये शांतता ज्यामुळे प्रस्थापित होऊ शकते आणि आज जग या निष्कर्षाला आलेला आहे की युद्धाने कोणताही पर्याय जगाला उपलब्ध होऊ शकत नाही विश्वात शांती नांदू शकत नाही त्यामुळे शांततेचा मार्ग हाच एक मोठा उपाय आहे आणि आज भगवान बुद्धाचा मार्ग हाच त्याच्यावरचा इलाज आहे साऱ्या विश्वाने बुद्धाला स्वीकारणं आवश्यक आहे अशी आमची धारणा आहे

शरणं गच्छामि कति अङ्गी बुद्धं शरणं गच्छामि कति अङ्गीरमं शरणं गच्छामि कति अङ्गं शरणं गच्छामि पाना पापा वेदमणि श्रीपादम्